मले सून आली की मी मस्त आराम करणार अन सगळे काम तिलेच करायला लावणार. पण मीच आता 9 वाजता उठतो, तर ते किती वाजता उठीन हो माय? अन अटी मलेच दिवसभर गाऊन, टी शर्ट, पॅन्ट, ड्रेस घातल्याशिवाय गमत नाही. तर तिले कसं काय सांगू मी की आम्ही 24 तास डोक्यावर पदर घेऊन राहत जा? अन आता मलेच पिझ्झा, बर्गर, नूडल, कचोऱ्या, समोसे खाल्ल्याशिवाय गमत नाही. चौपाटीवर जायला मला लय आवडते. तर तिले कसं काय म्हणू मी की बाई, खात जाऊ नको, चांगलं नाही. अन जर तिनं मले म्हटलं की तुम्ही तर खाऊन खाऊन बेंडकी सारख्या फुगल्या, तर मग? जरासा मोबाईल मी चार्जिंगला लावला तर मले गमत नाही, तर तिले कसं काय म्हणू मी? अय बाई, दिवसभर निरा सदाई सदाई फोन घेत जाऊ नको हातात, मोबाईल पाहिल्यानं डोळे खराब होतात. मलेच तर अटी झिपोट्यासारखी राहायची सवय पडली, तर तिले कशी सांगू मी की मी ना जवानपणात लयच चांगली राहत जाव. मी माया सासूले मम्मी म्हणतो, तर ते मले काय म्हणेन? मॉम म्हणीन का मम्मा म्हणीन का दुसरंच काय म्हणीन व? का मले डायरेक्ट माया नावानं हाक मारीन? माय सासू मले पहिल्यानं पायाला आली होती, तर मले म्हणे की पुरणाच्या पोळ्या बनवून दाखव. अन मी जर तिले पायाला गेली, तर मग मी काय म्हणू? एखादी रील बनवून दाखव. आमचं तर लय कठीण झालं रे देवा. सासूले उलटून बोलता आलं नाही, अन सून बोलू देणार नाही. <laughs> अरे देवा, काही सुचतच नाही काय करावं तर.